अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, आपण आज निघालो आहोत एका अशा ठिकाणी जिथे दत्त महाराजांचं बोलवणं आल्याशिवाय जाऊ शकत नाही, ते म्हणजे अर्थात पिठापूर. तर आता 6 वाजता आमची ट्रेन आहे पुण्याहून. तर आम्ही आत्ता जवळपास 4:30 वाजत आलेत, तर आम्ही आता स्टेशनवरती निघालो आहोत आणि मग चला आमच्यासोबत पिठापूरला.
दत्त दिगंबर दैवत माझे,
खरं आपण किती भाग्यवान आहोत. मुंबई पुण्यापासून पिठापूरला जाण्यासाठी 2 एक्सप्रेस ट्रेन उपलब्ध आहेत. एक म्हणजे विशाखापट्टणम आणि दुसरी म्हणजे कोणार्क एक्सप्रेस. विशाखापट्टणम एक्सप्रेस ही सकाळी 10:20 पुण्यात येते आणि ती दुसऱ्या दिवशी सकाळी 7 वाजता पिठापूरला पोहोचते. तसंच कोणार्क एक्सप्रेस ही संध्याकाळी 6ला पुण्यात येते आणि दुसऱ्या दिवशी 12:30 वाजता ती पिठापूरला पोहोचते.
इथे जे दिसतीये ना ती 11019 भुवनेश्वर कोणार्क एक्सप्रेस, ती आहे आपली आता 17:55 ला एक्सपेक्टेड आहे.
नेहमीप्रमाणे पुणे स्टेशनला अगदी खचाखच गर्दीने भरले होते आणि आम्ही देखील आज त्या गर्दीचा एक भाग झालो होतो. पण मनात एक आनंद होता. ज्या दिवसाची गेले 2 महिने आम्ही वाट बघत होतो, अखेरीस तो दिवस आज आला होता. पुणे pithapur रूट, पुणे, सोलापूर, कलबुर्गी, विजयवाडा, राजमुंद्री आणि पिठापूर असा हा एकंदरीत 950 किलोमीटरचा प्रवास आहे. थेरॉटिकली बघायला गेलं तर 18 तास लागतात, पण प्रॅक्टिकली हा प्रवास थोडा जास्त म्हणजे वेळ लागू शकतो, कारण विजयवाड्याच्या पुढे हा सिंगल लेनमध्ये कन्व्हर्ट होतो, त्याच्यामुळे थोडा जास्त वेळ लागू शकतो. आपण जर बाय रोड पिठापूरला येणार असाल तर तुम्हाला NH 65 आहे. बाय एअर जर तुम्ही येणार असाल तर राजमुंद्री हे नियरेस्ट एअरपोर्ट आहे. 60 to 70 kilometres म्हणजेच 2 तास अंतर पकडून चाला. तिथे तुम्हाला बाय एक कॅब करावं लागेल किंवा बाय बस तुम्ही पोहोचू शकता. आपली ट्रेन आलेली बघून सगळ्यांचे चेहरे अगदी आनंदाने फुलले आहे. श्री गुरुदेव दत्त, श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये. श्रीपाद श्री वल्लभ हे दत्त महाराजांचे प्रथम पूर्ण अवतार आहेत. साक्षात दत्तच आहेत. त्यांचा जन्म 1320 साली पिठापूरला झाला. त्यामुळे पिठापूर हे महाराजांची जन्मभूमी म्हणून ओळखली जाते.
संध्याकाळी 6 वाजता पुणे स्टेशनवरून निघालो होतो. आता आपण विजयवाडा जंक्शनला पोहोचलेलो आहोत. इथून पिठापूरला पोहोचण्यासाठी बरोबर अजून 3 तासाचा अवधी बाकी आहे. श्री गुरुदेव दत्त.
हे जे तुम्ही बघत आहात हे गोदावरीचं विस्तीर्ण पात्र आहे. नजर जाईल तिथपर्यंत तुम्हाला गोदावरी दिसत आहे. नदीच्या मधोमध हा बांधलेला असा पूल आहे आणि ट्रेन अगदी मधोमध जाते, त्याच्यामुळे दोन्ही बाजूनी ही नदी अगदी विस्तारितपणे तुम्हाला दिसते. खूप विशाल रूप आहे आणि हे दर्शन गोदावरीचं घेताना मन अगदी प्रसन्न होऊन जातं.
हे टिपिकल आंध्रा स्टाईल इकडली जी सीनरी आहे आणि त्यातनं ही ट्रेन, आहा, या प्रवासाचं काय वर्णन करावं. मस्त प्रवास. आणि खरं एवढ्या 18 तासाचा प्रवास असून देखील बिलकुल असं वाटत नाही की आपण खूप लांबचा प्रवास करत आहोत. दत्त महाराजांचे तुम्ही नामस्मरण करत करत हा प्रवास कधी पार होतो बिलकुल कळत नाही. आता जवळपास आपण राजमुंद्रीपर्यंत पोहोचलो आहोत. इथून पिठापूर साधारणतः 1.5 तास अंतर अजून उरलं आहे. बघता बघता आपण पिठापूरला पोहोचलो. श्री गुरुदेव दत्त. जसे तुम्ही स्टेशनच्या बाहेर येता तसेच तुम्हाला इथे रिक्षेवाले दिसतात. हे रिक्षेवाले तुम्हाला मंदिरापर्यंत डायरेक्ट घेऊन जातात. साधारणतः 50 रुपये शुल्क आकारतात. इथून मंदिरात जायला तुम्हाला 15 ते 20 मिनिटं लागतात. गल्ली बोळं छोटे असल्यामुळे थोडंसं इथे हे आहे. आम्ही 1 वाजता पोहोचलो, त्याच्यामुळे प्रसाद चालू होता. आम्ही लगेचच प्रसाद घेतला आणि मग आम्ही इतर मंदिरं जे पिठापूरमध्ये आहेत तिथे आम्ही गेलोत. जवळपासची मंदिरं पिठापूरमध्ये भरपूर अशी जवळपासची मंदिरं आहेत जी बघण्यासारखी आहेत. त्यातलं एक म्हणजे हे सत्यनारायण मंदिर, दुसरं कुकुटेश्वर मंदिर, अनघा लक्ष्मी मंदिर, कुंती माधव मंदिर, असे बरीच मंदिरं आहेत. तर तुम्ही एक पॅकेज ठरवून ही सगळी मंदिरं फिरू शकतात. आता सत्यनारायण मंदिर हे पिठापूरपासनं 30 किलोमीटर अंतरावर आहे. साधारणतः एक 40 मिनिटं वगैरे तुम्हाला लागतात. त्याच्यामुळे पहिले हे मंदिरालाच या. इथे अंधार लवकर पडतो, त्याच्यामुळे लवकर तुम्ही मंदिरं कव्हर करा. आणि हे मंदिर जे आहे हे ज्या पर्वतरांगांमध्ये बसलं आहे त्या पर्वतरांगांना रत्नागिरी हिल्स असे म्हणतात. तर रत्नागिरी हिल्स ह्या डोंगरां पर्वतरांगांमध्ये सत्यनारायण मंदिर म्हणजे भगवानाचं सत्यनारायण भगवानाला समर्पित असलेलं हे एकमेव मंदिर आहे. खूप छान मंदिर आहे. इथे प्रसाद म्हणून चित्रान्न देतात, तो अगदी अवश्य ग्रहण करा. नेक्स्ट मंदिर आम्ही पोहोचलो अनघा Lakshmi Dattatraya मंदिर. तर अनघा Lakshmi Dattatraya मंदिर हे मला वाटतं जगातील एकमेव असं मंदिर असेल जिथे भगवान दत्तात्रय आणि अनघा लक्ष्मी हे दोघंही एकत्रितपणे विराजमान आहेत. जसे भगवान दत्तात्रय हे ब्रह्मा विष्णू महेश आणि ब्रह्मा विष्णू महेश हे तिघांचंही एकत्रितपणे शक्ती म्हणजे पणे एकत्रित रूप आहे. तसंच अनघा लक्ष्मी ही महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती या तिघांचंही एकवटलेलं असं रूप आहे. आज शूटिंग अलाउड नसल्यामुळे तुम्हाला फोटो दाखवत आहे, इथूनच तुम्ही दर्शन घ्या.
आणि मग असं संपूर्ण आज आम्ही इथे आमच्या लॉजवर आलोत. मग दुसऱ्या दिवशी पहाटे उठून आम्ही पोहोचलो आहोत श्रीपाद श्री वल्लभ महासंस्थानम पिठापूर. हे महासंस्थानमचं पिठापूर मेन मंदिर याचं हे प्रवेशद्वार, मुख्य प्रवेशद्वार. इथून तुम्ही आत जाताल, जसे तुम्ही आत जाताल तसे तुमच्या डाव्या हाताला ह्या संस्थानमचं कार्यालय आहे. इथे तुम्हाला जर का काही विशेष पूजा, सेवा, अभिषेक वगैरे जे करायचं असेल ते तुम्हाला ह्या कार्यालयात जाऊन तुम्हाला पावती काढून तुम्हाला हे अभिषेक वगैरे करावे लागेल. विशेष सेवा इथे असतात. हे मंदिर खरं सकाळी अभिषेकाचं टायमिंग बघा 9 ते 10 लिहिलेलं आहे, तर त्यासाठी आधी तुम्हाला बुकिंग करावं लागतं, त्यामुळे आधी ह्या कार्यालयात यावं लागतं. विशेष पूजा कुठल्या कुठल्या होतात बघा, अभिषेक होतो, रुद्राभिषेक होतो, दत्त होम, पालखी सेवा, रजता पालखी सेवा आणि त्यांचे हे शुल्क. त्याप्रमाणे काही विशेष सेवा देखील आहेत, जसं चंडी होम आहे, शनिप्रदोष आहे, जो वन्स इन अ इयर असतो. असं जे काय आहे ते या सगळ्या सेवा इथे तुम्हाला करता येतात. हे त्यांचं मुख्य कार्यालय आहे, इथूनच तुम्ही सगळ्या सेवा बुक करू शकता. आणि हे मेन मंदिर, आता आज शूटिंग अलाउड नसल्यामुळे तुम्हाला मी बाहेरनच दर्शन घ्या. इथे भगवान दत्तात्रय, श्री नृसिंहसरस्वती आणि श्री श्रीपाद वल्लभ आणि त्यांच्या ह्या पादुका असं स्थापन आहे. खूप छान असं हे मंदिर आहे, अगदी प्रसन्न वातावरण, सकाळची वेळ.
चिन्मय चिद्घन चिदंबरा,
श्रीपाद श्री वल्लभ यांच्यावर आधारित श्री श्रीपाद वल्लभ चरित्रामृत या ग्रंथामध्ये श्रीपादांनी आधीच सगळं वर्णन करून ठेवलं आहे की त्यांच्या म्हणजे भविष्यकाळातील घटना देखील या ग्रंथामध्ये पूर्ण अगदी व्यवस्थित त्यांनी सांगितल्या आहेत.
दिगंबरा दिगंबरा दिगंबरा
या कलियुगातील हरिहर ब्राह्मी त्रयमूर्ती भगवान दत्तात्रयाचा प्रथम अवतार पिठापूर येथे सुमती महाराणी आणि अप्पल राजू शर्मा यांच्या घरी 1320 मध्ये झाला. श्रीपादांच्या आज्ञेने श्री शंकर भट श्रीपाद श्री वल्लभ स्वामींचे समकालीन नावाच्या कन्नड ब्राह्मणाने लिहिलेला श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामृत या ग्रंथात श्रीपाद श्री वल्लभ स्वामींनी म्हटल्याप्रमाणे काही शतकानंतर माझे महात्म्य मातामह बापनाचार्यच्या 33व्या पिढीच्या काळात श्रीधर श्री स्वामींच्या परंपरेतील शिष्य श्री सज्जनगड रामस्वामी हे माझ्या जन्मस्थानी माझे दिव्य पादुका स्थापन करतील आणि तेथे श्रीपाद श्री वल्लभ महासंस्थानम निर्माण होईल. कालांतराने तेथे श्रीपाद श्री वल्लभ स्वामी, श्री गुरु दत्तात्रय स्वामी, श्री नृसिंहसरस्वती स्वामी यांच्या मूर्ती स्थापन केल्या जातील असे श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामृतात म्हटले आहे. चरित्रामृतामध्ये लिहिल्याप्रमाणे श्रीपाद श्री वल्लभ स्वामींच्या दिव्य पादुका श्रीपाद श्री वल्लभ महासंस्थानम येथे सन 1988 मध्ये श्रीपाद श्री वल्लभ स्वामींच्या कृपेने सद्गुरू श्री श्री रामस्वामी यांच्या हस्ते स्थापन झाल्या. पुढे 1992 मध्ये श्रीपाद श्री स्वामी सद्गुरू दत्तात्रय स्वामी आणि नृसिंहसरस्वती स्वामी यांच्या मूर्ती विराजमान झाल्या. श्रीपाद श्री वल्लभ स्वामींच्या चरित्रामृतात म्हटल्याप्रमाणे श्रीपाद श्री वल्लभ महासंस्थान संस्थेनंतर काही वर्षांनी स्थापनेनंतर काही वर्षांनी श्री मल्लादी गोविंद दीक्षितुलू 2001 मध्ये श्रीपाद श्री वल्लभ महासंस्थानम येथे आले आणि श्री शंकर भट्टने लिहिलेला श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामृत श्रीपादांना अर्पण केला. श्री गुरुदेव दत्त.
चहा पी, चहा पी, चहा पी, चहा पी, चहा पी. लागल्या.
जसं मी मगाशी सांगितलं, हीच ती सगळी माहिती. हे मंदिराचं डाव्या हाताचं द्वार आहे, मुख्य द्वार, आणि हे दुसरं डाव्या हाताचं एक द्वार आहे. इथून तुम्हाला सुद्धा आत जाता येतं. आणि ह्याच द्वाराच्या तुम्ही सरळ पुढे जाऊन उजव्या हाताला वळताल तर प्रसादालय आहे. आता हे मंदिर सोडून आम्ही बाकी मंदिर देखील फिरलोत. जसं की आम्ही पोहोचलो खरं कुंती माधव मंदिर, पण तिथे शूटिंग अलाउड नसल्यामुळे मी शूटिंग करू शकलो नाही. पण कुंती माधव मंदिराला सुद्धा एक छान असा इतिहास आहे. तर इथे जे कुंती माधव मंदिर आहे तो भगवान विष्णूंना समर्पित असं मंदिर आहे आणि ते इंद्राने स्थापन केलेलं आहे.
Artlist.io.
इंद्राने 5 असे माधव स्थापन केलेत, त्यापैकी एक माधव हे पिठापूरमध्ये आहे. 5 माधव कुठले कुठले तर वाराणसीमध्ये बिंदू माधव, अलाहाबादमध्ये वेणू माधव, रामेश्वरमध्ये सेतू माधव आणि तिरुअनंतपुरममध्ये सुंदर माधव आणि पिठापूरमध्ये कुंती माधव, असे 5 माधव. आणि अशी पण एक आख्यायिका आहे की जेव्हा पांडव हे अज्ञातवासात निघाले होते तेव्हा माता कुंतीने भगवान विष्णूंची इथे त्यांना आराधना करून त्यांना विष्णू प्रसन्न झाले.
Music licensing reimagined.
विष्णू प्रसन्न झाल्यामुळे इथेच त्यांनी त्या मंदिराला पुढे जाऊन, म्हणजे पुढे त्या मंदिराला कालांतराने जाऊन असं कुंती माधव असं नाव पडलं. तर ती ती आख्यायिका आहे कुंती माधव मंदिराची. अवश्य भेट द्या कुंती माधव मंदिर. त्याच्यानंतर आम्ही आलो, हे कुकुटेश्वर मंदिर आहे. तर कुकुटेश्वर स्वामी मंदिर म्हणजे हे भगवान शंकराला समर्पित असं हे मंदिर आहे.
Artlist.io.
ह्याच्या मागे सुद्धा एक रंजक कथा आहे. तर ती कथा अशी आहे की इकडे म्हणजे खूप वर्षा पहिले म्हणजे की काय होतं की गयासूर नावाचा एक असुर होता. तो खरं तर असुर योनीत जन्मला असून सुद्धा तो पुण्यवान होता. तर तो भगवान विष्णूंचाच फार मोठा भक्त होता.
Music licensing reimagined.
तर त्याला अशी म्हणजे वरदान होतं की लोक त्याला त्याचं दर्शन मात्राने लोकांना मोक्ष मिळत होता. त्यामुळे तो त्यांनी त्याचा स्वतःचा आकार हा खूप मोठा करून घेतला होता की जास्तीत जास्त लोकांना त्याचं दर्शन व्हावं आणि मग सगळ्यांना मोक्ष मिळावा, असा त्याचा हा हेतू होता. त्याचा हेतू चांगला होता, पण त्याच्याने काय होत होतं की जास्तीत जास्त लोक जे आहेत ते त्याचं दर्शन घेत होते आणि मग मोक्ष प्राप्त होत होता. त्याच्यामुळे पृथ्वीचा समतोल हा बिघडत होता.
Artlist.io.
तर ते सगळं होऊ नये म्हणून त्यांनी त्याचा आकार एवढा मोठा केला होता की तो त्याचं जे डोकं आहे ते बिहारच्या गयामध्ये आणि पाय जे आहे ते पिठापूरमध्ये. तर एवढा मोठा आकार त्याचा त्यांनी केला होता की जास्तीत जास्त लोकांना दर्शन व्हावं म्हणून. मग सगळे देवांनी ठरवलं की असं तर सगळा समतोल बिघडत आहे, तर काय करायचं. मग त्यांनी भगवान विष्णू आणि शंकराकडे जाऊन विनंती केली की असं सगळं चाललं आहे. आणि तर मग त्यांनी सगळ्यांनी देवांनी गयासूर आहे तर गयासुराला त्या सगळ्यांनी भाग पाडलं की आम्ही तुझ्या एक यज्ञ करायचा आहे आम्हाला आणि आम्हाला जागा हवी आहे, त्यासाठी कृपया तू आम्हाला जागा दे आणि यज्ञामध्ये बाधा बिलकुल येऊ देऊ नकोस, तू शांतपणे पडून राहा, 7 दिवस हा यज्ञ चालेल, बिलकुल तुला हालचाल करायची नाहीये, अशी त्याला अट टाकली आणि त्याच्या शरीरावर हा यज्ञ चालू केला देवांनी. भगवान शंकरांनी कोंबड्याचं रूप धरून बांग दिली आणि गयासुराला असं वाटलं की सकाळ झाली. त्यामुळे गयासूर हा ह्यानी हालचाल चालू केली आणि हालचाल चालू केल्या केल्या सर्व देवांची ही जी योजना होती ती सफल झाली आणि यज्ञात बाधा निर्माण झाली. त्याच्यामुळे मग गयासुराला तिथेच त्याला ती शिक्षा भोगावी लागली, त्याला तिथेच गाडण्यात आलं. आणि पण तरी सुद्धा अजून देखील असं इकडे जे लोक आहेत, भाविक आहेत, तर ते आपले जे पूर्वज आहेत त्यांचं पिंडदान करतात, त्यांना मोक्ष मिळावा, त्यांचं चांगलं व्हावं म्हणून ते इथे पिंडदान करतात. तर पिंडदान सुद्धा इथे केलं जातं, ती पूजा सुद्धा इथे करतात. आणि भगवान शंकरांनी इथे कोंबड्याच्या रूपात येऊन बांग दिली, त्याच्यामुळे भगवान शंकर हे कोंबड्याच्या रूपात आल्यामुळे इथे कुकुटेश्वर स्वामी असं त्या मंदिराचं नाव पडलेलं आहे. इथे मंदिरात दर्शन घ्यायसाठी तुम्हाला पास देखील आहेत.
आणि ह्याच मंदिराच्या प्रांगणात पुरुहितिका देवी हिचं सुद्धा मंदिर आहे. 18 शक्तिपीठांपैकी एक आहे. माता सतीच्या पाठीचा भाग इथे पडला होता आणि भगवान दत्तात्रयांची स्वयंभू मूर्ती सुद्धा इथे आहे. यांचं सुद्धा दर्शन अवश्य घ्या.
बघा, हे तुम्हाला विष्णुपद दिसत आहेत. विष्णुपदाचं देखील दर्शन घ्या इथे आल्यावर. खूप छान असं हे मंदिर आहे. आणि अशा रीतीने आमची पिठापूरची ही यात्रा इथे समाप्त झाली. मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही एकटे देखील प्लॅन करू शकता, पण जर का तुमच्या सोबत ज्येष्ठ नागरिक असतील आणि तुम्हाला देखील सगळं ट्रेनचं बुकिंग, राहायची व्यवस्था हे सगळं जर तुम्हाला करून पाहिजे असेल तर मयुरीताई ज्या आहेत त्या अशा ट्रिप ऑर्गनाईज करत असतात पिठापूरसाठी. तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करा, मी त्यांचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये खाली देईन. श्री गुरुदेव दत्त.